मुकुंदनगर येथील जीवन ज्योत इंग्लिश मिडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजतर्फे 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक शेख मुसद्दर अहमद इसहाक उपस्थित होते. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेचे संस्थापक डॉक्टर रियाज शेख, मुख्याध्यापिका फरीदा शेख, इन्सानियत फाउंडेशनचे अध्यक्ष जमीर शेख, सामाजिक कार्यकर्ता फारुख गुलाब शेख तसेच इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहणाने झाली, ज्याचे सूत्रसंचालन सबील सय्यद यांनी केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत आणि नृत्य सादर केले. विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणामधून देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातील वीरांचा आणि त्यांच्या योगदानाचा गौरव केला.
Good morning, everyone. My name is Khan Taba. I study in 6th class. Today is 15 August. Today is our 78 Independence Day. India got freedom on 15 August 1947. We hoist our national flag on this day. We sing our national anthem. We are celebrate this day. We are celebrate this day with joy. We are celebrating Independence Day. India got freedom on 15 August.
My name is Aliza. Today is Independence Day of our country. At first, I wish you all a very happy Independence Day. We celebrate it on the 15th August every year. On 15 August 1947, Indian got freedom fighters sacrificed their war life. We should be grateful to be brave heroes. Independence Day is the national festival of India. All Indians celebrate this day by hosting and tricolor and singing the national anthem.
या कार्यक्रमात किड्डी लॅड प्री स्कूलच्या वतीने आयोजित फॅन्सी ड्रेस स्पर्धा प्रमुख आकर्षक ठरली, जिथे लहान मुलांनी विविध वेशभूषा परिधान करून आपल्या कला दाखवल्या. शाळेचे संस्थापक डॉक्टर रियाज शेख यांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व समजावून सांगितले आणि त्यांना चांगले नागरिक बनण्याचे आवाहन देखील केले. प्रमुख पाहुणे शेख मुसद्दर अहमद इसहाक यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करत त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देखील दिल्या. जमीर शेख यांनी शाळेच्या उपक्रमाचे कौतुक केले आणि सामाजिक एकतेचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाच्या शेवटी मुख्याध्यापिका फरीदा शेख यांनी सर्वांचे आभार मानले आणि उपस्थितांचे स्वागत केले. स्वातंत्र्य दिनाच्या या सोहळ्याने विद्यार्थ्यांना देशप्रेमाची जाणीव करून दिली.
मुकुंदनगर भागामध्ये जीवन ज्योत संचलित इंग्लिश मीडियम शाळेमध्ये 15 ऑगस्टचा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये मुलांनी चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स करून देशभक्ती गीतावर व त्यांचे हे सादर केले आहे.